धनगर समाजाला एसटी प्रवर्गात समावेश करण्यात यावे यासाठी धनगर समाजाचे नेते दीपक बोऱ्हाडे गेल्या सात दिवसांपासून आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या उपोषणास समर्थन देण्यासाठी मराठवाड्यातील धनगर समाज एकवटलाय. जालना शहरातील गांधी चमन येथून विराट इशारा मोर्चाला सुरुवात झाली आहे. पुढे विराट मोर्चा शनी मंदिर नूतन वसाहत मार्गे अंबड चौफुली येथे धडकलाय. मोर्चामध्ये महिलांची संख्या लक्षणीय दिसून आली.
आज तुम्ही बघत आहात की जालना जिल्हा हा पूर्ण पिवळं वादळ म्हणून आपल्याला दिसत आहे. याचं कारण म्हणजे आमचे समाज बांधव, आमचे बंधू दीपक भाऊ बोऱ्हाडे हे आमच्या धनगर समाजाच्या एस टी एस टी आरक्षणासाठी आज उपोषणास इथे बसलेले आहे.
आम्ही इथं म्हणजे टाइमपास म्हणून नाही आलेलो, आम्हाला आरक्षण पाहिजे, आमच्या हक्काचंच आहे.
आज जालना इथे चमन गार्डन ते उपोषणाच्या स्थळी आमचे बंधू श्री दीपक बोऱ्हाडे यांनी आठ दिवस झाले उपोषण केलेलं आहे. त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा एक कणही नाही आणि त्यांची तब्येत खालावलेली असताना सुद्धा हे सरकारने जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे. सरकार मुद्दाम धनगरांवर अन्याय करत आहे आणि याच्यासाठी कारण आमचा एकच मागणी आहे की आम्हाला एस टी मध्ये ऑलरेडी आरक्षण आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करायची आहे.
हा मोर्चा गांधी चमन निघाला, याच्यामध्ये धनगर समाज बांधव लाखोच्या संख्येनं भरपूर आला. याच्यामुळे या मोर्चाची रास्त मागणी आहे, दीपक बोऱ्हाडेची योग्यच मागणी आहे. राज्य घटनेमध्ये धनगरचं धनगर झालेलं आहे, याच्यासाठी विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा, लोकसभा, सर्वोच्च न्यायालय यांनी त्वरित कायदा बदलून हे एस टी आरक्षण लागू केलं पाहिजे.
नाही, राज्यामधील धनगर बांधव गेल्या अनेक वर्षापासून धनगर आणि धनगड या शब्दांचा जो अपभ्रंश झाला आणि धनगर उल्लेखा कारणानं आज धनगड असूनही या समाजाला अनुसूचित जाती समा जातीमध्ये यांचा समावेश झाला नाही, म्हणून गेल्या अनेक वर्षापासून हे बांधव आंदोलन करतायत. आज गेल्या आठ दिवसापासून आमचा आमचे सहकारी आणि नेते दीपकराव हे उपोषणाला बसलेले आहेत आणि आज समाजाच्या भावना एवढ्या तीव्र झालेल्या आहेत की जर समाजाचा समावेश एस टी मध्ये जर करण्यात आला नाही तर याचा रूपांतर वनव्यामध्ये होईल आणि या वनव्यामध्ये कोण कोण जळल हे मग सांगता येणार नाही.
आज या ठिकाणी दीपक दीपक भाऊ बोऱ्हाडे सारखा माणूस जर उपोषणाला बसतो आणि त्यांना लाखोचे लोक जर सपोर्ट करीत असेल, हाही शासनानं विचार केला पाहिजे. या महाराष्ट्रातला प्रत्येक जातीतला, प्रत्येक धर्मातला तरुण बेरोजगार झालेला आहे, त्याला कुठेतरी रोजगार मिळत नाही, म्हणून या महाराष्ट्रामध्ये हा वनवा पेटलेला आहे.
धनगर समाजाची अनेक वर्षापासूनची न्याय हक्काची मागणी होती, त्यांना एस टी आरक्षणामध्ये समाविष्ट करावं, परंतु गेली अनेक वर्ष झाले हा प्रश्न प्रलंबित राहिला. महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं असणारा हा समुदाय परंतु आपल्या न्याय हक्कापासून कोसो दूर राहिला. तरी सरकारने या इशारा मोर्चाच्या माध्यमातून या समाजाची दखल घेतली पाहिजे आणि या समाजातला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी केली पाहिजे. याच निमित्तानं तुमच्या माध्यमातून आमची ही मागणी आहे.